नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ज्या काही ब्लाऊज डिझाईन्स दाखवणार आहे, तर ह्या ब्लाऊज डिझाईनचे व्हिडिओ मी खूप आधी म्हणजे जवळजवळ एक वर्षापूर्वी माझे हे व्हिडिओ बनवून झालेले आहेत. तर त्यावेळेला मी हा शूट करून ठेवलेला होता, पण माझा मोबाईल त्यावेळेला खराब झालेला होता आणि त्यातले व्हिडिओ मी पेनड्राईव्हमध्ये सेव्ह केलेले होते. नवीन मोबाईल घेतल्यामुळे मला तो व्हिडिओ लक्षात राहिला नव्हता, पण सहज पेनड्राईव्हमध्ये बघितला तर हा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करावा असा वाटला, म्हणून मी हा तुमच्यासोबत शेअर करते. यातले blouse designs आहेत, तर त्यातले व्हिडिओ मी तशा पद्धतीचे व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर हे जे डिझाईन्स आहेत तर याचे व्हिडिओ ऑलरेडी मी बनवले होते, पण ते डिलीट झाले माझ्याने, त्यामुळे मी शेअर करू शकले नाही, पण असेच व्हिडिओ नक्की आणेल. तर ही बघा, ही पहिली डिझाईन आहे. तर ही मी साडीच्या कापडापासून बनवलेलं आहे. बघा, सुंदर अशी आहे, सिंपल आहे, पण तरी देखील खूप छान दिसते. तर कॉटनच्या किंवा खण साडीसाठी देखील तुम्ही ही बनवू शकतात. तर ही दुसरी डिझाईन आहे. साडीचा अगदी छोटासा काठ शिल्लक होता आणि मॅचिंग कपडा मी घेतलेला होता, तर त्यापासून ही दुसरी डिझाईन मी बनवलेली आहे. तर अशा पद्धतीच्या डिझाईन्स तुम्ही नक्कीच बनवू शकतात. तर ही जी पुढची डिझाईन आहे तर ती सिल्क साडी ब्लाऊजसाठी आहे. तर मॅचिंग कपडा मी घेतलेला होता आणि त्या पद्धतीने फ्रिल आणि सेंटरला अशा पद्धतीच्या प्लेट्स टाकून कपडा तयार केला आणि त्यानंतर अशी डिझाईन मी इथे बनवून घेतलेली आहे. तर असे प्रकारच्या डिझाईन्स तुम्ही डेली वेअरसाठी किंवा कुठल्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी बनवू शकतात. नेक्स्ट डिझाईन देखील खूप सुंदर आहे, सोपी आहे, यामध्ये जास्त काही करायची गरज पडली नाही, पण तरी देखील खूप सुंदर दिसते ही डिझाईन. तर इथे बघा, आता ही जी डिझाईन आहे तर ही देखील मी म्हणजे मॅचिंग कपडा नव्हता, पण कॉन्ट्रास्ट कलर मी वापरून ही डिझाईन बनवलेली आहे. सुंदर आहे. यामध्ये जे काही लटकन आहेत ते देखील मी घरीच बनवलेले आहेत. तर नेक्स्ट डिझाईन खूप सुंदर आहे, आकर्षक दिसते, बनवायला सोपी आहे पण आकर्षक दिसते. इथे मी ब्लाऊज पीसमधला सॉरी साडीमधला कपडा कट करून मग ही डिझाईन बनवलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट डिझाईन बघा ही, तर याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर नक्की बघू शकतात. खूप सुंदर आहे, पण हे जे डिझाईन आहे ते बनवायला कापड थोडा एक्स्ट्रा लागतो. तर अशा पद्धतीची डिझाईन बघा, खूप सुंदर दिसते आणि ट्रेंडिंग अशा डिझाईन्स आहेत सर्व. तर नक्की अशी डिझाईन बनवून बघा. तुम्ही कॉटनच्या साडीवर किंवा मग खण साडीवर बनवू शकतात. नेक्स्ट डिझाईन आहे तर ती नेटच्या कापडावर तुम्ही बनवू शकतात. सुंदर अशी डिझाईन आहे.
खूप सुंदर दिसते. याला मी लटकन लावलेले नाही, कारण हे माझं ब्लाऊज होतं, त्यामुळे तुम्ही लटकन जर तुम्हाला हवे असतील दोरी लटकन लावू शकतात. पुढची डिझाईन देखील सुंदर आहे, पण बघा लेस मी यामध्ये वापरली आहे जास्त आणि त्यानंतर हे काठ होते तर ते काठ मी इथे वापरलेले आहेत, तरी देखील बघा नुसत्या लेसने देखील सुंदर तयार झालेली आहे. तर ही डिझाईन देखील खूप छान आहे. साडीचा काठ होता म्हणजे बॉर्डर होती, तर त्या बॉर्डरपासून मी ही बनवलेली आहे. तुमच्याकडे जर का काठ छोटा असेल तरी देखील तुम्ही छान असे डिझाईन बनवू शकतात. नेक्स्ट डिझाईन देखील मी नेटच्या कापडावर बनवलेली आहे. डीप नेक आहे हा, तर त्यावर मी बनवली आहे आणि किती सुंदर दिसते. सेंटरला मी छोटा पॅच लावून घेतलेला आहे. इथे तुम्ही एखादं शो बटन लावू शकतात. या पुढची डिझाईन आहे तर ती कॉटनच्या ब्लाऊजसाठी मी बनवलेली आहे. इथे देखील मी मॅचिंग कपडा घेतलेला आहे, म्हणजे साडीला जी बॉर्डर होती तर त्यापासून मी हे बनवलेलं आहे. आणि हा जो कापड आहे ब्लाऊज पीस तर तो मी दुसरा घेतलेला होता, कारण साडीतला एवढा कापड छान नव्हता म्हणून मॅचिंग असा दुसरा घेतला होता. पण किती सुंदर दिसते, फक्त पट्ट्या आपण ज्या केलेल्या आहेत तरी देखील. आणि नेक्स्ट डिझाईन आहे तर ती खण साडी ब्लाऊजसाठी मी बनवलेली होती. साधी फ्रिलची डिझाईन मी बनवली आहे आणि सिंपल लेस लावलेली आहे, पण तरी देखील अतिशय आकर्षक दिसते ही. व्ही नेक गळ्यासाठी तुम्ही ही बनवू शकतात किंवा गोल गळ्यासाठी देखील बनवू शकतात. तर नक्कीच अशा पद्धतीच्या या डिझाईन्स तुम्ही बनवून बघा, खूप सुंदर अशा आकर्षक अशा आहेत. तर यातल्या जी डिझाईन बनवायची असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुमच्या टेलरकडून अशा पद्धतीच्या डिझाईन बनवू शकतात किंवा तुम्ही स्वतः जर शिवणारे असणार तर नक्कीच यामध्ये अजून तुमची क्रिएटिव्हिटी तुम्ही तयार करू शकतात आणि छान छान ब्लाऊज तुम्ही स्टिच करू शकतात आणि छान डिझाईन तयार केला म्हणजे कस्टमर देखील खुश होतात आणि अजून कस्टमर तुमच्याकडे येतात. तर नक्की अशा डिझाईन बनवून बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. तर नक्की या डिझाईन्स तयार करून बघा, तुम्हाला नक्कीच या डिझाईन्स आवडतील. सिंपल आणि साधे आहेत.